पावसाचा काय परिणाम?
काय बी ते टेन्शन नाही, पावसात चांगलं असते खायला. ते ते बारके आंबे कमी झाले की नाही हो, हे तोतापुरी चालू होते पावसामध्ये, हे आंबा खायला लागते.
कांदे बटाटे घ्या, बटाटे 40ला किलो, लसूण घ्या लसूण 50ला पावशेर.
मागणी कमीच आहे, माल कमी आहे.
पावसाचा परिणाम भरपूर झालेला आहे. खरं पावसामुळं बागा जाणे किंवा पाणी लागून शेतातील झाडं मरणे हा प्रकार भरपूर झालेला आहे.
नमस्कार, आठवडी बाजार या विशेष भागामध्ये मी ऐश्वर्या पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करते. आपण आज शिंगोशी मार्केटमध्ये आलेलो आहोत. फुलांच्या बाजारासाठी प्रसिद्ध असणारं शिंगोशी मार्केट या ठिकाणी आपण आज फुलांचे दर असतील, त्याचबरोबर फळभाज्या, पालेभाज्या ह्या सर्वांचेच दर पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात आजचा विशेष भाग.
माझे नाव राजू मोरे. मी 2005पासून स्वतःची फुलं विकतो आहे. आता हे बेंडिंगचं दर आहे 10 रुपये, जरबेरा आहे 20 रुपये बंडल, याचा दर आहे 100 रुपये.
नमस्कार, मी संदीप पाटील, राहणार मौजे सांगाव, तालुका कागल. गेली 20 वर्ष झाले मी झेंडू शेतीत आहे. जवळजवळ 2005 सालपासून झेंडू, शेवंती, गलांडा, इतर पिकात सर्व स्वतःच्या शेतात फुलं असतात. आता आजचा बाजार म्हणायला गेलं तर खूपच चांगला आहे. 60 ते 70 रुपयेप्रमाणे फुलाची विक्री चालू आहे. आहेत. केशरी कलरचा झेंडू असतो तो कलकत्ता म्हणतात आणि रेग्युलर पिवळा असतो त्याला आपण रेग्युलर पिवळाच म्हणतो. केशरीचा दर आज 60 रुपयेप्रमाणे होता आणि पिवळ्याचा 70 रुपयेप्रमाणे होता. पावसाचा परिणाम भरपूर झालेला आहे. खरं पावसामुळं बागा जाणे किंवा पाणी लागून शेतातील झाडं मरणे हा प्रकार भरपूर झालेला आहे. त्यामुळं भरपूर शेतकऱ्यांचं नुकसानही झालेलं आहे. त्यामुळं बाजारात मागणी तशी म्हणायला तर चांगली आहे. चांगल्या फुलाला चांगली मागणी आहे.
मुरारी गावडे, कोरेगाव, सांगली. आम्ही झेंडू, लाल झेंडू, पिवळा झेंडू आणि सेवंतीत पर्पल कलर, व्हाईट, पिवळा. कसं इथं मागणीनुसार दर राहतात. जर मागणी कमी आणि पूर्व माला आवक जास्त असेल तर दर कमी राहतात. म्हणजे 10पासून 100 150पर्यंत दर राहतात याचे झेंडूचे. त्यात कसं असतं, एक झेंडूमध्ये लालमध्ये कलकत्ता वगैरे येतो आहे, परत ते हायब्रिड वॉनमध्ये येतो आहे. पिवळ्यात कसं, पिवळ्यात पण हायब्रिड वान जास्त येतात.
सगळ्यात जास्त मागणी कोणत्या फुलांना असते?
तर जास्त पिवळ्या आणि ह्याला झेंडूला जास्त मागणी असते मार्केटला सर्वाधिक.
त्याचे दर काय म्हणाला?
सर्वसाधारण 10 रुपयेपासून 100 रुपयेपर्यंत जातात. हां.
पावसाचा ह्या फुलांवरती काही परिणाम झाला?
हो, फटका बसतो भरपूर. पावसानं नुकसान होतं भरपूर.
प्रमोद दिगंबर कुलकर्णी.
कशाचे व्यापारी आहे?
मी कांदा बटाटा लसूण विकतो.
काय दर आहे?
बटाटा 40 रुपये किलो, कांदा 40 रुपये, लसूण 50ला पावशेर.
संदीप शिवाय शिंदे, राशिवडे, निशिगंध विकतोय आपण इथं.
शेतकरी आहात?
शेतकरी आहे.
निशिगंधाचं पीक कधीपासून घेताय?
हे आता सुरुवात झाली, आता नवीन लागणची. हे 2 वर्षे गावतंय, गावत्यात.
काय दर आहेत त्याचे?
कवा 50 असतोय, 100 असतोय, 150 असतोय. सीझनवर ठरते. ऑफ सीझनला 50 रुपये असतोय, सीझनला 200-300 रुपये असतोय. लागवड 15 दिवसाला लागवड टाकायला लागते आणि 15 दिवसाला फवारणी लागते.
त्याची काही झाडं असतात की बी पेरणी?
आपलं कांद्यावाने गड्डा असतात, ते कांदा लावायचे असतात. 3 महिन्यानंतर उगवणे चालू होते.
माझं नाव आकाताई पाटील, राहणार हणबरवाडी. मी रोज माळव्याचा माझा धंदा आहे. गाजर असतंय 30 रुपये पाव, चवळी असती 30 रुपये पाव, वांगी 30 रुपये पाव, भेंडी 30 रुपये पाव, टमॅटो 30ला किलो, दोडका 30ला पावशेर, वरणा 30ला पावशेर, भाजी 30ला एक, 50ला दोन, मिरची 20ला पावशेर, गवारी असती 50ला पावशेर.
पावसाचा काय भाजी परिणाम झालाय काय?
पावसाचं झालंय की पावसानं काय उगवायलाच नाही, कारण हे आम्ही विकत घेऊन विकतो.
दर वाढल्यात का कमी आहे?
दर वाढलेत.
तुमच्याकडे काय काय आहे?
माझ्याकडे टमॅटो आहे, मिरची आहे, भेंडी, दोडका, वांगी, काकडी आहे, फ्लावर कोबी आहे, लिंबू आहे, पडवळ आहे. दर टमॅटो 30 रुपये किलो आहे, मिरची 20 रुपये पाव आहे, वांगी 20 रुपये पाव आहे, भेंडी 20 रुपये पाव आहे, काकडी 30 रुपये अर्धा किलो आहे, फ्लावर 20 रुपये आहे, कोबी 20 रुपये आहे.
पावसाचा काय परिणाम झालाय का?
हो झालं ना, सगळं बाद झालं रानातला.
महागलाय?
महागलाय, दर वाढलाय सगळ्याचा.
माझं नाव महानंदा शंकरराव कोरे. मी कडधान्याचे व्यापारी आहे. सगळे भाव 30 रुपये पाव आहेत. फक्त मटकी दर वाढल्यामुळे मटकीचा दर 5 रुपयांनी वाढलेला आहे.
डाएटसाठी असेल किंवा
डाएटसाठी मूग, मटकी आणि हरभरा घेतात.
ह्याची तयारी तुम्ही कशी करताय?
ह्याची तयारी आदल्या दिवशी आम्ही भिजत घालतो, दुसऱ्या दिवशी धुवून ठेवायची चाळणीत, त्या दिवशी संध्याकाळी विकायला मिळते.
मागणी कशी आहे ह्याला?
याला मागणी आहे तशी. भाज्या दरवाढीमुळं कडधान्याला व्यापार भरपूर आहे.
कोथिंबिरीची पेंडी 10 रुपये एक पेंडी, शेपू 20 रुपये आणि मेथी 20 रुपये.
केळी 40 रुपये, 50 रुपये डझनपर्यंत आहेत.
मागणी कशी आहे?
मागणी कमीच आहे,
कशामुळं, काय कारण?
माल कमी आहे.
लिंबू हे 10ला 5 आहेत, हे 10ला 8, 10 करून.
आलं
आलं 20ला पावशेर. खडकी अंडी आहे ती आमची
काय दर आहे?
120ला डझन आहेत, 110ला करून देतो आम्ही.
शेंगदाणे
शेंगदाणे पण जवार आहेत, 140ला किलो देतो आहे.
आणि
गवतीच्या ताई जवार आहे 110 10 रुपयाला पेंडी आहे आपले, 15ला पण 2 देतो आहे.
डबू 20ला पावशेर आहे. गवारी 30ला पावशेर आहे. मिरची 20ला पाव.
आणि पानं 20ला 25 आहेत.
ते रागू आंबे आहे.
तेच दर सांगत. दर दर.
ते 50ला 3, 100ला 4 आहे, 5. ते खरेदी आता 25,000 रुपये टन आहे. 25,000 रुपये टन. का हो?
लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
माल चांगला आहे, एक नंबर आहे.
पावसाचा काय परिणाम?
काय बी ते टेन्शन नाही, पावसात चांगला असते खायला. ते ते बारके आंबे कमी झाले की नाही हो, हे तोतापुरी चालू होते पावसामध्ये, हे आंबा खायला लागते.
माझं नाव बेबीताई बाळकृष्ण पाटील. मी कंदलगावहून आलोय बाळ.
फुलं कुठनं घेताय?
शेतात घेता, उरलेले कमी पडले तर इथली घेता.
काय दर आहे?
दर हा 150 रुपये किलो.
कुठली कुठली फुलं आहेत तुमच्याकडे?
पर्पल, गलाटा, शेवंती आणि गुलाब आणि झेंडू. झेंडू हा 80 रुपये किलो आणि गलाटा हा 200 रुपये किलो.
आणि ती जास्वंद?
जास्वंद 10ला 2, 3 10ला.
कुठे गेली ती?
केवडा, कमळ, बेल, कमळ.
दर काय काय आहे त्याचे?
दर कमळ 20 रुपये, केवडा 30 रुपये, सेमी 10 रुपये.
ते कशासाठी वापरतात?
ती सत्यनारायण पूजेला.
हे दुसरं?
हे राठी.
तिचा दर काय?
हा 10 रुपये गणपतीला.
हे काय आहे?
बेल महादेवाला, महादेवाला बेल.
त्याला काय दर आहे तिचा?
बेल बेल दर 10 रुपये.
याचा वापर काय करतात?
ती 30 रुपये. ती सत्यनारायण पूजेला, सत्यनारायण पूजेला.
हे
काय हे बेलफळ, बेलाचं फळ.
दर काय आहे?
दर 10 रुपये.
किराणा मालाचे दर सांगा.
बार्शी ज्वारी आहे 55, 50 ते 50, 50 ते 55 रुपये आहे. आणि गहू आहे, बनशी गहूचा दर आहे 45 ते 50 रुपये. आणि तांदूळ आहेत 40 ते 50 रुपयेपर्यंत आहे. तांदूळचा दर HMT आहे 50 रुपये किलो आहे. आणि बासमती मोगरा आहे 50 रुपये, 50 ते 60 रुपयेपर्यंत आहे. आणि गहूचा दर आहे 40 ते 60 रुपयेपर्यंत आहे.
तेलाचे दर?
तेलाचे दर 140, 140पासून ते 160 रुपयेपर्यंत आहे.
चहापूड, साखर?
चहापूडचा दर आहे पाव किलोचा दर 110 रुपयेपासून ते 150 रुपयेपर्यंत आहे.
लोणची, मसाले वगैरे सगळंच विकलं जातं?
हो, सगळं विकले जातात.
त्याचे दर जरा सांगा.
लोणची मसाल्याचे दर 40 रुपये, 85 रुपये, 95 रुपये आहेत.
मूग डाळ?
मूग डाळ 110 रुपये, 120 रुपये आहे.
तूर डाळ?
तूर डाळ 120, 130.
हरभरा डाळ?
हरभरा डाळ 80 रुपये किलो आहे.
रवा, पोहे?
रवा पोहे 60 रुपये किलो आहे आणि पोहे पोहेचा दर 60 रुपये आणि रवा 40 ते 45 रुपये किलो आहे.
दरांवरती या पावसामुळे काही परिणाम झाला का? डाळी असतील किंवा कडधान्य, परत आपले धान्य असतील, त्याच्यावर काही परिणाम झाला?
नाही झालेला, थोडाफार झालेला आहे, पण दर स्थिर आहे, त्याच्यामुळे एवढं काही हे झालेलं नाही, फरक पडलेला नाही, फक्त मार्केट डाऊन आहे.